नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे तो खूप जुना आणि पारंपरिक असा पदार्थ आहे. बेसनाची खांडवी किंवा सुरळीची वडी आपण नेहमीच खातो, पण आज मी तुम्हाला रागीची म्हणजेच नाचणीची खांडवी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. नाचणीच्या खांडवीसाठी सर्वात आधी आपल्याला 4 वाट्या ताक घ्यायचं आहे. 4 वाट्या ताकामध्ये 1 वाटी रागीचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी बेसन घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. आणि 1 चमचा मीठ घालायचं. हे सगळं आता छान घुसळून घ्यायचं. पिठाच्या गाठी राहता कामा नये, अगदी छान व्यवस्थित घुसळून घ्यायचं. पीठ आता ताकामध्ये छान मिक्स झालेलं आहे. हे बघा, इतपत पातळ आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला गॅसवर शिजवायचं आहे. शिजत असताना हे सतत ढवळत राहायचं, नाहीतर बुडाला लागू शकतं. साधारण 2 ते 3 मिनिटात हे घट्ट व्हायला लागतं. आता बघा, हे शिजत आलेलं आहे. पूर्णपणे शिजायला 5 ते 7 मिनिटं लागतात. हे सतत असं हलवत राहायचं. हे पीठ आपण 80 ते 90% शिजवून घेतलेलं आहे. याला आपण कुकरला वाफ काढणार आहोत. कुकरला 1 शिट्टी होईपर्यंत आपल्याला हे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये शिजवत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. एक शिट्टी झाल्यावर कुकर थोडा थंड होऊ द्यायचा, कुकरची वाफ जाऊ द्यायची आणि मगच उघडायचं. खांडवीचं मिश्रण आता पूर्णपणे शिजलेलं आहे. याची आता खांडवी करायला घेऊया. एक ताट असं उबडं ठेवायचं. या उबड्या ताटावर आता खांडवीचं मिश्रण घालायचं. हे मिश्रण आता हळूहळू ताटावर पसरवायचं. लेअर आपल्याला थोडी जाडसरच लावायची आहे. खूप पातळ लेअर लावली तर खांडवी गुंडाळताना तुटू शकते. खूप केअरफुली हे पसरवायचं.
खांडवीचं मिश्रण आता ताटावर व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आणि त्यात बारीक केलेलं खोबरं घालायचं. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता. हे खोबरं कोथिंबीरीचं मिश्रण आता खांडवीवर पसरवायचं आहे. याची अगदी पातळशी लेअर आपल्याला करायची आहे. खोबरं कोथिंबीरीची लेअर लावून झाल्यावर आता आपल्याला हे कट करायचं आहे. साधारण 2 इंचाची गॅप ठेवून आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही बोटानेही असं मोजू शकता. आता खांडवी गुंडाळूया. थोडा काठ मोकळा करून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने अशी गुंडाळत न्यायची. हाताला थोडंसं तेल लावून करायचं हे. खांडवी अतिशय नाजूक असते, तेव्हा अगदी हलक्या हाताने अशी गुंडाळायची. आणखी एक तुम्हाला गुंडाळून दाखवते. आपण ताटाला तेल तूप काहीही लावलं नव्हतं, तरीही खांडवी ताटाला अजिबात चिकटलेली नाही आहे, कारण आपण पीठ अगदी व्यवस्थित शिजवलं होतं. अशी शेवटपर्यंत गुंडाळत न्यायची. आता फोडणी करायची आहे. त्यासाठी एक पळी तेल घातलं आहे फोडणी पात्रात. त्यात आता थोडीशी मोहरी घातली आहे. मोहरी फुटायला लागली की मग थोडंसं हिंग घालायचं आणि आता हे हिंग मोहरीचं तेल आपल्याला खांडवीवर घालायचं आहे. अशी हिंग मोहरीची फोडणी खांडवीवर घातली की खांडवीची चव आणखीनच वाढते. खांडवी हा पदार्थ तसा पोटभरीचा नाही आहे, पण एखाद वेळेस चहासोबत वगैरे एन्जॉय करायला काहीच हरकत नाही. ही खांडवी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून खाल्ली तर आणखी मजा येते. तेव्हा रागीची अशी पौष्टिक खांडवी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.